नमस्कार.
नमस्कार जी, गजाननरावजी ठाकूरकर. मी वार्ड नंबर 5 येथील नगरसेवक आहे, दादाराव तुकारामजी ईटनकर.
हां सर.
आणि माझं दुकान पण आहे इथे पंचवटी पार्कमध्ये.
हां हां.
हां, आणि इथे जे रात्री चोरी झाली, 14 दुकानं फुटले.
14 दुकानांमध्ये चोरी झाली.
एक साथ 14 दुकानं फोडले ना साहेब.
हां.
14 दुकानं फोडणं म्हणजे हे म्हणजे एकदमच म्हणजे शर्मेची गोष्ट आहे ना.
ते पोलीस स्टेशन काय आहे?
पोलीस स्टेशन हिंगणामध्ये ते इथून पोलीस स्टेशन इथून हाकेवर असल्यासारखंच आहे, हाकेच्या अंतरावर.
किती अंतरावर आहे पोलीस स्टेशन इथून? हाकेच्या अंतरावर आहे पोलीस स्टेशन. हां हां
आणि याच्या पहिले 2 महिन्यापासून हे असं चालू आहे ना.
हां.
त्या 2 महिन्यापासून जेव्हा असं चालू आहे, त्याच्यावर एकही पोलीस आतापर्यंत चोर सापडलेला नाही.
यापूर्वी चोऱ्या झाल्या काही?
यापूर्वी झालं तर माझे दोनदा दुकान फुटलं होतं 2 वर्षा पहिले.
आता तुमच्या गावाच्या बाजूला कोणतं किनी गाव आहे?
हा, किनी गावाला झालं आहे चोरी, तिथे 2-3 घरं फोडले म्हणतात.
तिथे आणि ते समोर समोर मोगाव गाव आहे.
एका जणांची गाडी गेली आहे चोरी. समोर मोगाव गाव आहे, तिथे पण झाली.
आता एका कापड दुकानामध्ये चोरी झाली.
कापडवाल्याचं दुकान फोडलं, तिथले त्याचे कापड गेले, बिचारा नवीन दुकान टाकलं त्यांनी.
हां हां.
आणि अशा लोकांनी काय करावं?
तर अद्यापपर्यंत कोणतेच चोर सापडलेले नाही.
आतापर्यंत एकही चोर सापडलेला नाही आणि कोणतीच ठोस कारवाई झालेली नाही.
हां. इथे या ठिकाणी पोलीस विभाग येऊन गेला होता का आता तुम्ही सकाळी?
हा, पोलीसवाले आले होते, इथे येऊन गेले, बघितलं काय कॅमेरा वगैरे बघितलं त्यांनी, एक माझ्या दुकानाचा कॅमेरा बघितला.
काही चौकशी केली, काही विचारपूस केली आपल्याला?
हा, विचारपूस केली.
तुम्हाला भेटले का नगरसेवक म्हणून?
मला म्हणजे भेटले, पण असं काही असं विचारलं नाही. माझा मुलगा होता बसून इथे, मी आलो होतो घरून, तर मुलाला विचारले त्यांनी काय झालं.
हां हां.
कॅमेरा पाहिला, ते मला वाटतं 12 वाजता काहीतरी एक मनुष्य त्यांना त्या कॅमेऱ्यामध्ये आढळला.
कुठे कॅमेरा लागून होता?
कॅमेरा बाहेर आहे ना, एक इथे आहे, एक तो या साईडला आहे, दोन साईडला दोन कॅमेऱ्यावर चेक केलं त्यांनी.
हां हां. कॅमेरे चेक केले पोलिसांनी?
पण त्या कॅमेऱ्यामध्ये ठाणेदार साहेब नाही आले होते ते.
स्वतः ठाणेदार साहेब आले का? कोण आहे ठाणेदार साहेब इथे आपले?
आपल्या इथे ठाणेदार साहेब काळे म्हणून आहे ना.
विशालजी काळे आहेत.
हां, परंतु आपले बघा ना, आता हे आता एवढे मोठे चोऱ्या मोठ्या मोठ्या म्हणजे 14 दुकान फोडणं म्हणजे शर्मेची गोष्ट आहे ना साहेब हे.
तर काय वाटेल या चोरीबद्दल तुम्हाला आता? आणि अगदी पोलीस स्टेशनच्या हाकेच्या अंतरावर आहे
हां, आणि अगदी पोलीस स्टेशनच्या हाकेवर असलेल्या ते आपलं पंचवटी पार्क आहे.
आणि मोठ्या रोडवर आहे एकदम.
आणि मग अगदी म्हणजे आपला हायवे रोडवर आहे समजा, आपला कोणता म्हणताय आपला, हा इथे न्यायालय आहे, पुन्हा न्यायालय आहे इथे, न्यायालयाच्या खाली चोरी झाली पुन्हा.
इथे बाजूला न्यायालय आहे ना? न्यायालयाच्या खाली. हां,
महत्त्वाची गोष्ट म्हणजे
बरोबर.
न्यायालय आहे, आमदार साहेबाचं ऑफिस आहे इथे, आमदार साहेबाचं ऑफिस पण आहे.
आमदार साहेबाचं ऑफिस पण ऑफिस आहे आणि न्यायालयाच्या खाली चोर.
महत्त्वाची गोष्ट आमदार साहेबाचं ऑफिस आहे ना इथे. हा, मग आता इथे बघा ना, आता इथे काही कोणत्याच प्रकारची सोय नसल्यासारखी आहे. आता इथे माझ्याच वार्डामध्ये पाईप फुटला आहे, त्या पाईपाचं पाणी वाहते.
हां.
आता पावसाळ्यामध्ये आम्ही जसं राहतो अशा प्रकारची परिस्थिती आहे. बघा ना इथे वाईन शॉपच्या बाजूला हा घाण पण आहे इथे.
बाजूला मोठ्या प्रमाणात घाण दिसली, खाली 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 बॉटल दिसल्या दारूच्या वगैरे.
इथे म्हणजे कोणत्याच प्रकारची सोय सुविधा नाही आहे इथे.
तुमच्या नगरपंचायतून काही स्वच्छता होत नाही का?
नगरपंचायत कोणतं काही नाही. फोन लावा त्या अध्यक्षाला, फोन नाही उचलत.
अध्यक्ष कोण आहे?
अध्यक्ष लता डार्विन,
लता डार्ले. काय नाव म्हटलं?
लताताई डार्विन.
हां, गौतम मॅडम.
गौतम, हां, गार्डन नाही, डाळवी म्हणजे मिसेसचं नाव, मिस्टरचं नाव आहे.
हो, तर त्या फोन पण नाही उचलत का तुमचा?
हां, एकदा फोन लावला, मी बाहेर आहो म्हणे तिकडे कोणती यायला, दुसऱ्या दिवशी फोनच नाही उचलला.
हो का? म्हणजे
आता कोणाला सांगा आम्ही, सांगा तर कोणाला सांगा?
नगरसेवक असून तुमचे फोन उचलत नाही?
हां, नाही नाही नाही, फोनही उचलत नाही आणि त्यांचं कामही होत नाही.
इतर नागरिकांचे उचलतात का फोन?
हां, आता इथं ना काही उचलतात का आता काय माहीत आपला, पण माझा तर फोन उचलत नाही बाबा.
इतर लोकांचे उचलतात? तुमचा फोन नाही उचलत.
हां,
तर काय मागणी काय राहील पोलीस विभागाकडून तुमची वाली?
पोलीस विभागाकडून मागणी हेच राहील का यांनी थोडंसं लक्ष द्यायला पाहिजे. अशा जो चोरी चोरी वगैरे नाही, इथे लोक दारू पितात. इथे मी त्यांना एका जणाला म्हटलं तो म्हणजे तुम्ही कोण हो इथले, हा असं आम्हाला उत्तर मिळतो.
हां हां
तर आम्ही म्हणजे इथं दुकान जरी करावं तर करावं कसं, कोणा पद्धतीनं? म्हणजे यांच्यापासून आम्ही म्हणजे आम्हाला एखादी मला म्हणजे मला असं वाटतं की एखाद्याने कोणती काही काही ना काही करू शकते बुवा, नाही का?
हां.
आता त्यांना आपण तर डबटलं, म्हणजे त्यांनी म्हटलं का चाकू मारू शकते आपल्याला. मग अशी म्हणजे दहशत निर्माण झालेली आहे ना. का
तिथे काही सुरक्षा विभाग वगैरे राहते कोणी?
सुरक्षा विभाग नाही, कोणी नाही, काही नाही. आणि मी आजपर्यंत या पोलिसाच्या संध्याकाळच्या वेळेस मी कोणता एक पोलिसवाला पण पाहिला नाही.
पोलीसवाले सुद्धा येत नाही.
हां, अशा प्रकारचा इथे परिस्थिती आहे.